मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आज पुणे दौऱ्यावर आहेत. Devendra Fadnavis, Ajit Pawar आज पुणे दौरा आहे. चिंचवडमध्ये क्रांतिकारक चाफेकर बंधू वाडा स्मारकाचं लोकार्पण होणार आहे आणि बालेवाडीमध्ये शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांचं वितरण होणार आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आज पुण्यामध्ये असणार आहेत. स्वारगेट एसटी स्टँड लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी दत्तात्रय गाडेविरोधात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. पुणे न्यायालयामध्ये आठशे त्र्याण्णव पानांचं हे दोषारोपपत्र दाखल झालंय. गुन्हे शाखेच्या पथकाकडून बावन्न दिवसांमध्ये तपास पूर्ण झालाय आणि आता पुढे काय कारवाई होते याकडे लक्ष आहे. राज्यातील धर्मादाय रुग्णालयांची आता विशेष कक्षातर्फे पाहणी केली जाणार आहे. पुण्यामधल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील तनिषा भिसे प्रकरणानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये रुग्णालयात नियमांचं पालन केलं जातं की नाही याचीही पाहणी केली जाणार आहे. पुण्यामधल्या तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात ससून रुग्णालयाच्या समितीनं दिलेला अहवाल हा अर्धवट असल्याचं वक्तव्य भाजप आमदार अमित गोरखे यांनी केलंय. पूर्ण अहवाल येईल तेव्हा नक्कीच दोषींवर गुन्हे दाखल होतील असा विश्वास गोरखे यांनी व्यक्त केलाय. तर डॉक्टर घैसास कुठेही पळून जाऊ नयेत म्हणून त्यांना पोलीस सुरक्षा देण्यात आलेली आहे असं स्पष्टीकरण गोरखे यांनी विरोधकांच्या आरोपांवर दिलंय. बसमध्ये हरवलेला ऐंशी हजारांचा मोबाईल शोधण्यास पुणे पोलिसांना यश आलंय. स्वारगेट इथून कात्रजला जाताना समाधान डोंगरे यांचा मोबाईल बसमध्ये हरवला होता. पोलिसांमध्ये तक्रार केल्यानंतर पोलिसांनी बसमधल्या सीसीटीव्ही फुटेज तपासून हा मोबाईल शोधून काढला आणि समाधान यांना तो परत केला. मोबाईल पुन्हा मिळाल्यानं समाधान यांनी पोलिसांचे आभार मानलेत. पुण्यासाठी जीवनदायी ठरलेलं उजनी धरण मायनसमध्ये गेलंय. सध्या धरणामध्ये एकूण साठवण क्षमतेच्या त्रेसष्ट पूर्णांक बासष्ट टीएमसी इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे आणि आज धरण शून्य पूर्णांक शून्य सहा टक्के मायनसमध्ये आहे. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर शहरामध्ये भैरवनाथ देवाची पारंपरिक यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. शहरभर पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये गुलालाची उधळण करत भैरवनाथ देवाचा छबिना घोड्यावरून मिरवण्यात आला. या धार्मिक सोहळ्यामध्ये हजारो भक्तगणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि भैरवनाथाच्या यात्रेत मोठ्या प्रमाणात भाविकांकडून गुलालाची उधळण करण्यात आली.
Zee चोवीस तास.